कमीत कमी 10 मिनिट मुरू द्यायचं. त्यांनी पोळ्या खूप सॉफ्ट होतात, नरम होतात आणि कणिक पण चिकल्या जाते. 10 मिनिट रेस्ट करायला ठेवलं. याच्यावर तेल टाकून आता चिकवून घेते. तेल टाकून जर या कणकीला चिकवलं तर पोळ्या छान नरम होतात तेलामुळे आणि प्लेन होतात, रखरखीत होत नाही, सॉफ्ट होतात. ही माझी पद्धत आहे. चला पोळ्या बनवूया. तेल लावायचं याला, थोडी कणिक टाकायची. पराठे बनवत आहे. अशी बरोबर लाटायची. असं प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी असं कोणी कोणी पलटवतात, काही गरज नाही. अशी छानशी शांतपणे पोळी लाटून घ्यायची, काठ वगैरे सगळे पातळ करायचे. पोळी तयार झाली.
अशी पलटवून घ्यायची. वरून तेल वगैरे नाही लावत. ही विदर्भ पद्धतीने बनवलेली पोळी आहे. आमच्याकडे तेल वगैरे नाही खात जास्त. पोळी तयार झाली. ह्या भांड्यामध्ये पोळी ठेवायची. बघा कशा मऊसूत पोळ्या झालेल्या आहे. बघा आहे अशा मऊसूत पोळ्या झालेल्या आहे. बिलकुलच कडक पोळ्या नाही आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही बनवा.